शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच ठिकाणी ऊसाची लागवड झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी फुले ऊस पंधरा झिरो बारा किंवा पंधरा झिरो झिरो सहा या व्हेरायटीची लागवड केलेली आहे किंवा काही ठिकाणी को व्ही एस आय अठरा एकशे एकवीस या सुद्धा ऊसाची लागवड झालेली आहे. तर ह्या ज्या जाती आहेत तर त्यांच्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांचं मत आहे की फुटवे ह्यांचे कमी आहेत. तर मग ह्याच्यामध्ये फुटवे वाढीसाठी किंवा आलेले फुटवे समान वाढीसाठी जे आहे ते जेठा कोंब मोडले मोडणं तर हे बऱ्याच ठिकाणी जे आहे ते फायदेशीर असल्याचं मत शेतकऱ्यांचं आहे. तर मग हा असाच एक प्रयोग की बाबा हे खरंच कितपत ह्याच्यामध्ये तथ्य आहे, तर त्या अनुषंगानं हे गुंड पाटील साहेब आहेत, या शेतकरी महोदयांनी हा एक प्रयोग इथं केलेला आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची रोप लागवड आहे आणि त्यांनी फुले ऊस पंधरा झिरो बारा ह्या रोपाची लागवड केलेली आहे. तर त्यांनी एक ह्या कडाच्या सरीमध्ये एक प्रयोग केलेला आहे की त्यांनी काय केलेलं आहे, जेठा जो आहे तो काही ठिकाणी मोडलेला आहे आणि मग जेठा मोडल्याच्या नंतर म्हणजे आता हा सगळ्या ह्या रानामध्ये जेठा मोडला नाही, इथं ह्या एवढ्या एका ठिकाणी जे आहे ते जेठा मोडलाय. तर जेठा मोडल्याच्या नंतर काय फायदे झालेले आहेत तर त्यांचे ते अनुभव सांगतील. साहेब, तुम्ही आता ही लागवड झाल्याच्या नंतर जेठा तुम्ही जे काही आता प्रयोग करायचे म्हणून हे केला होता तर कधी मोडला होता?
त्याला म्हणून एक दहा दिवस झाले मी आता.
दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत.
हो, दहा दिवस झाले.
तर दहा दिवसाच्या नंतर जेठा मोडल्यामुळे तुम्हाला काय म्हणजे दृश्य परिणाम काय दिसाले ते सांगा.
आता इ- इकडल्या ह्याच्यात आणि ह्याच्यात ह्यात समान सगळे अं, कोंबारे निघाले ह्याच्यात आणि ह्याच्यात समान नाही.
होय, हा, होय, हा, बर
समजा ह्याच्यात जर सात आठ सात आठ आहेत, ह्याच्यात सरसकट समजा दोन कुठं तीन कुठं चार पाच, आणि हे जेवढे मोडलेत त्याच्यात सगळे सम सम समान आहेत, समान आहेत.
बर, हा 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 हा, होय, समान म्हणजे आम्ही हे निरीक्षण घेतले शेत हा हा हा, होय,
आणि ह्याच्यात हम्म, आणि ह्याच्यात समान नाही, ह्याच्यात फरक एवढा दिसतो.
बर. शेतकरी बांधवांनो, ह्याच्यामध्ये एक निदर्शनास आम्हाला गोष्ट आलेली की पलीकडच्या साईडला तिथून पलीकडे जे आहे ते जेठा त्यांनी अजिबात काढलेला नाहीये. इथं आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात पण येईल, ह्या मात्र एवढ्या ह्या वळीमध्ये दहा झाडाचे दहा वीस झाडाचे त्यांनी जे आहे ते तिथल्या बुतडीचे जे आहे ते जेठे काढलेले. तर इथं मी दाखवतो तुम्हाला ह्या दोन्ही बुतड्या किंवा सगळं जर बघितलं आपण तर दृश्य परिणाम आपल्याला दिसतात. ज्या ठिकाणी जेठा काढलाय तर तिथं समान वाढ जे आहे ते हे सगळे फुटवे जे आहे ते समान वाढ एक दिसायलेली आहे आणि फुटव्यांची संख्या आम्ही मोजली तर सात आठ फुटवे जे आहेत ते तिथं आलेले आहेत. मात्र ज्या ठिकाणी जेठा आहे तिथं जर पाहिलं तर जेठा प्लस त्याच्या बाजूचे लहान लहान पिल्ले असलेले जे काही फुटवे आहेत तर ते हायेस्ट सात पर्यंतच आहेत, त्याच्या वर नाही आहेत किंवा सहा सात ही रेंज आहे. सरासरी सुद्धा आम्ही त्याची काढली बऱ्याच ठिकाणी पाहून. आणि मात्र जिथं जेठा काढलाय तिथं मात्र जसं इथं दिसतंय किंवा इथं ह्या सगळ्या ठिकाणी दिसतंय तिथं सात आठ सात आठ फुटवे उत्कृष्ट. आणि दुसरा विषय जसं शेतकऱ्यांनी सांगितलं की समान वाढ म्हणजे बघा हे सगळी समान वाढ आहे, म्हणजे जेठ्याची शिरजोरी जी आहे ती इथं कमी झाली जेठा काढल्यामुळं. म्हणजे जेठा वाढणार, पुन्हा त्याला कांडी धरणार आणि तो एकटाच वाढणार, सगळं अन्नद्रव्य त्याच्याकडे जाणार. हे इथं त्याला कुठंतरी ब्रेक बसलाय आणि सगळ्या फुटव्यांची समान वाढ होण्याच्या अनुषंगानं या शेतकरी महोदयाने केलेला प्रयोग इथं सक्सेसफुल झालेला आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही काय निर्णय घेतलाय पुढचा?
नाही, आता हे सगळंच मी करून घेणार आहे.
हा जेठा सगळा काढून घेणार आहे.
हा, सगळा जेठा काढून घेणार आहे.
ओके, जेठा काढताना कसा काढायला पाहिजे एक थोडंसं सांगा तुम्ही.
हा. काय जेठा काढायचं काहीच अवघड नाही. ज्या जेठा काढायला काय हे- हे उसालाच करायचं.
हा, इथं काढून दाखवा. हा, हे काय हे जे आहे ही साईड आणि ह्याच्या विरुद्ध बाजूला वाढायचं, अशा पद्धतीने हा जेठा आपला निघाला पाहिजे.
इथं जेठा आहे असं. हा, विरुद्ध विरुद्ध बाजूला मारायचं, काहीच नाही निघायला पाहिजे.
ओके.